नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्रींची कीर्ती पोहोचली साता समुद्रापार. दुबईमध्ये उत्साहात साजरा झाला श्री संत गजानन महाराजांचा प्रगट दिन. श्री संत गजानन महाराजांची कीर्ती आता साता समुद्रापार पोहोचली आहे. दुबईमध्ये श्रींचा 147वा प्रगट दिन मोठ्या उत्साहात, भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. हा उत्सव ग्लेनडेल स्कूल ऑडिटोरियम, औंध मैंथा, दुबई येथे आयोजित केला गेला होता. प्रारंभ सकाळी 8 वाजता पोथी पारायणाने झाला. यानंतर 10 वाजता भजन गायनाने भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या दरम्यान दुबईतील अनेक भक्तांनी श्रींच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर 11 ते 11:30 वाजेपर्यंत श्रींच्या प्रकट दिनानिमित्त आकर्षक आरती संपन्न झाली. आरतीनंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामुळे भक्तांची सेवा होऊ शकली. या उत्सवात दुबईतील आणि इतर प्रदेशातील भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री संत गजानन महाराजांच्या भक्तिमय कीर्तन, भजन आणि पूजन कार्यक्रमामुळे भक्तांची तन्मयतेने सेवा केली गेली. या कार्यक्रमाचे आयोजन विदर्भ परिवार दुबई यांनी केले होते. उत्सवाच्या यशस्वी आयोजनाने दुबईतील श्रींच्या भक्त समुदायाच्या एकजुटीला एक नवा आयाम दिला गेला. श्री संत गजानन महाराजांच्या कृपेने या उत्सवाच्या माध्यमातून त्यांची कीर्ती आणि भक्ती संस्कार आता जगभरात पोहोचले आहे. धन्यवाद.
पात्रे बाहेर टाकीती गृहासमोर, तिथे हा योगीवर गजानन पातला. नसे काही तयापाशी पाहता.
बोला गजानन महाराज की.
15 दिवसात स्वर्गवासी. पंढरपुरी येथी गजानन चंद्रभागेचे केले स्नान, विठ्ठलाचे दर्शन घेतले पुंडलिकी जाऊन. जोडूनिया करा विनविले.